बोला.
गाडी कोणाची आहे?
आपलीच होय.
नवीनच दिसून राहिली गाडी तर.
म्हणजे आता 1.5-2 महिने झाले तिले, वावरा फावरात घेऊनच आलाय, त्याच्या खराब झाली आता पुरी.
आणि हे गाडी कोणाची आहे तर?
ते स्पेशल मालदा वावराला घेतली ना मग.
कोणासाठी?
आपल्यासाठी, सल्फेटचे पोते हे ते.
हो का?
हा.
मजुरा गिजुरासाठी.
मजुरा फजूर आणाले.
रंग आहे बा तो.
रंग कायचा, तेवढा तर करावंच लागेल आपल्याला.
हा, हे जोडधंद्याच्यानं जमलं ते आहे ना?
भल्लं भल्ले योगमान सारखे आले त्या अगदी.
हा, म्हशी घेतल्या म्हणून जमला चाल.
हो.
आता मग समोरचं काय तर?
समोर का आता बगीचा आहे आपला.
हा, बगीचा घेतला नवीन.
हो.
किती झाला आता? किती एकर झालं पूर्ण?
पुरं झालं, 25 एकर झालं पुरं.
पूर्ण?
पूर्ण.
काय होतं पहिले आपल्याजवळ?
2.5 एकरावर होतं आपल्या.
2.5 एकर होतं आहे ना? 2.5 एकरावर.
25 एकर झालं.
हा. बगीचा घेतला आहे ना?
आता घेतलेला, आता खरेदी झाली ना त्याची.
हो का? मस्त काम केलं राजू तुम्ही. ते जोडधंदा केला म्हशीचा चालू, तेव्हापासून प्रगतीच प्रगती आहे.
1.5 लाख रुपये महिना चालू आहे ना आपल्याला दुधाचा स्पेशल.
1.5 लाख रुपये महिना?
हो.
हो काय? आणि त्याच्या भरोश्यावर बगीचाही घेतला आहे ना?
बगीचा घेतला ना, आता खरेदी केली याची, वैद्याची आहे बाकीची.
हां, तिकडे घेतला म्हणते ना एक वावर तुम्ही?
तिकडे आहे ना समोर गावाशी.
हां, काय आहे त्याच्यात आवळा?
त्याच्यात आवळे आहे ना.
हो काय? एक काळ असा होता का असा आत्महत्या करा काळ झाला होता आहे ना?
काहीच नव्हतं आपल्यापाशी. काहीच नाही.
काहीच नाही झालं ती ज्वारी.
नाही.
जोडधंद्याचा फायदा झाला मग ना?
जोडधंद्याचाच फायदा आहे, बाकी काही नाही.
हा.